माता की वंदे वंदे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आपल्या सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीला प्रथमतः मी अभिवादन करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी मानवंदना अर्पित करतो. आणि आज या महायुतीच्या प्रचारार्थ आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित देशा जगातील सर्वात मोठ्या पक्षाचे अध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जे पी नड्डाजी, केंद्रीय महामंत्री खासदार डॉक्टर अनिल जैनजी, माजी मंत्री आदरणीय अण्णासाहेब मस्के पाटील, डॉक्टर सुजय विखे पाटील, उपस्थित आपल्या माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष कमलाकरजी कोते, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्रजी थोरात, माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्रजी गोंदकर, ओबीसी सेलचे जिल्ह्याचे अध्यक्ष बाळासाहेब गाडेकर, महिला मोर्चा जिल्हा अध्यक्ष कांचनताई, मार्केट कमिटीचे सभापती ज्ञानेश्वर गोंदकर, माजी नगराध्यक्ष कैलास बापू, अभयराव शेळके, कैलासराव तांबे, मुकुंदराव सदाफळ, इतर सर्व महायुतीचे सर्व उपस्थित पदाधिकारी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मित्र, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचीच मनापासून क्षमा मागतो, दिलगिरी व्यक्त करतो की आजच्या या सभेला साधारण दोन तास उशीर झाला. आपल्या सर्वांचीच गैरसोय झाली, आपल्या तिष्ठत बसावं लागलं, थांबावं लागलं. परंतु आदरणीय नड्डाजींना काही तातडीच्या कामानिमित्तानं मुंबईतून निघायला उशीर झाला आणि म्हणून आपली पुन्हा एकदा मी सर्वांची क्षमा मागतो. आणि या शिर्डीच्या साईबाबांच्या पावनभूमीमध्ये आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय जे पी नड्डाजींचं मी आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
आज जिल्ह्याच्या या महायुतीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ आज आदरणीय नड्डा साहेबांची आपण सभा आहे, त्याचं आयोजन केलेलं आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष देशामध्ये सत्तेवर आला आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले. हे मला वाटतं आपल्या पक्षाच्या अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली एक मोठा विजय भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाला मिळाला. या ऐतिहासिक विजयामध्ये, ऐतिहासिक विशेषता में आदरणीय जे पी नड्डा जी का बहुत बड़ा सहयोग रहा. उनका संगठन कौशल्य और बूथ लेवल तक और पार्टी कार्यकर्ताओं कार्यकर्ताओं प्रति हुई जिम्मेदारी से ये यश हमको प्राप्त हुआ है. आज विश्व में सबसे ज्यादा सदस्य, सबसे ज्यादा कार्यकर्ताओं का कार्यकर्ताओं की पार्टी, ये भारतीय जनता पार्टी की पार्टी की जो पहचान है, इसमें आदरणीय नड्डा जी उनका बहुत बड़ा योगदान है, ऐसा मैं या, या मानता हूं. पूरे देश में संगठन के बढ़ाव में राष्ट्रीय अध्यक्ष होने के नाते उनका मार्गदर्शन हम सभी कार्यकर्ताओं के लिए बहुत महत्वपूर्ण रहा है. आज अहिल्यानगर मध्ये इस जिले में जो पुण्यश्लोक अहिल्या देवी के नाम से जाना जाता है, महायुति के प्रचार रैली को संबोधित करने के लिए आप उपस्थित रहे, इसलिए मैं इस साई नगर के भूमि में आपका तहे दिल से स्वागत करता हूं. मैं मैं आपको बताना चाहता हूं कि जिले में बारह विधानसभा चुनाव क्षेत्र में उम्मीदवार ने पिछले कई दिन में मतदारों तक जाकर संपर्क किया है. केंद्र और राज्य सरकार की जो योजना है वो लोगों को लोगों को मतदारों के घर घर पहुंचाने का काम कार्यकर्ताओं ने किया है और मुझे विश्वास है इस जिले में बहुत बड़ी जीत महायुति को हासिल होगी, ऐसा मैं आपके सबके सबके तरफ से मैं उनको विश्वास देना चाहता हूं. तर म्हणजे आपल्या या सगळ्या जिल्ह्यातील महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्याचा निश्चय आपण सगळ्यांनी या ठिकाणी केलेला आहे. किती महाविकास आघाडी सर महाविकास आघाडीचे किती नेते येऊ द्या, किती त्यांनी वल्गना करू द्या, पण या महायुती सरकारच्या पाठीमागे आमच्या लाडक्या बहिणी खंबीरपणे उभ्या आहेत याचा मला पूर्ण विश्वास आहे. आमचा शेतकरी त्या शे- आमच्या शेतकरी बांधवांसाठी दिलेल्या योजना, यासाठी आमच्या सगळ्या शेतकऱ्याचा विश्वास या महायुती सरकारच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. आणि आम्हाला या आपल्या या महायुतीच्या माध्यमातून मी आमच्या सगळ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, आम्ही जो दस दहा कलमी कार्यक्रम दिलेला आहे, आपलं सरकार पुन्हा सत्तेवर आल्यानंतर शंभर संपूर्ण कर्जमाफीची आपण कार्यवाही करणार आहोत, हे मी आपल्या ठिकाणी नम्रपूर्वक सांगू इच्छितो. आम्ही जनतेच्या मनातलं सरकार आहे. जनतेला निवडून जनतेच्या मनातल्या सगळ्या आपल्या भावना त्याच्यावर अंमलबजावणी करणारे सरकार आहे. आणि म्हणून मी आदरणीय नड्डाजींना आपल्या सर्वांच्या मार- माध्यमातून सांगू इच्छितो कि आप सब चिंता न करें, ये जिला पूरा महायुति के पीछे ही खड़े रहने वाला है और तेईस तारीख को ये खुश खबर हम आपको दिल्ली में देंगे. हमारे डॉक्टर.